नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंनी पक्षातून हकालपट्टी करताच शिवसैनिक ढसाढसा रडला. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. उद्धव ठाकरेंनी आपल्याच पक्षातील शिवसैनिकावर आक्षेप घेत त्यांची पक्षातून हकालपट्टी करताच त्यावेळी ते भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. इतकी वर्ष पक्षासाठी झटून माझ्यावर अन्याय झाला, प्रसंगी अंगावर चाकूचे वार झेलले, पोलिसांचा मार खाल्ला आहे. बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला मी कार्यकर्ता आहे. मी आजही उद्धव ठाकरेंना दैवत मानतो. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर पक्ष अडचणीत होता तेव्हा ताकदीनिशी मी उद्धव साहेबांच्या मागे उभे राहिलो. एकोणावीस वर्ष जिल्हा प्रमुख, तीन वर्ष तालुका प्रमुख, पाच वर्ष शहर प्रमुख, इतकं असून अर्धा मिनिटांच्या भावनेत तुम्ही माझी हकालपट्टी केली, अशी भावना व्यक्त करताना जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. उद्धव ठाकरे आणि राजू शेट्टी यांची भेट झाल्यानंतर मुरलीधर जाधव यांनी या भेटीवर आक्षेप घेतला होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केली. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.